बरं केशी मागं घेईन म्हणतो, तू तर केशी उचकायला लागला. इकडं काय अधिकारी आणले, त्या अधिकाऱ्याने काय त्याला नाव कमायचे हाव हाव लागली का काय त्याला? त्या अंबडचं कोण आहे देव, त्याला हाव लागली का काय? गरिबांचे पोरं गुतून एकीकडून म्हणायचे केशी मागं घ्यायच्या आणि दुसरीकडून केशी उचकायच्या, केशी उचकायचे. कोण आलाय तो नवीन? त्याला लय हाव लागली काय नाव कमवायची? बेट्या गरिबाच्या मराठ्यांचे पोरं त्यांचं वाटोळं करून तुला नाव कमवायचं आणि आमच्या पोरांचं वाटोळं करायचं. तू तुला जर लेकर असले, तू लेकरांचे वाटोळं केलं तू गटशील ना कसं तुम्ही तू बी गटशील. तुला वाटलं असं आज मी अधिकारी आमका आहे तमका आहे, तू आज करशील बरोबर, उद्याच्याला कधी काही तू हातात येशीलच, कारण तुला राज्यात कुठेतरी तू जीव करणारच आहे. गोरगरिबाचे लेकरं जाळ्यात ओढून तुला तिकडे त्यांना गुंतवून टाकायचे, आंदोलनातले गरिबाचे पोरं त्यांच्या कसल्या बी ऑर्डर करायच्या आणि तुला नाव कमवायचे, ही तुला हाव लागली. अरे तुझ्यापेक्षा साधे साधे ते कर्मचारी हवालदार बरे, मग तुझ्यापेक्षा कोतवाल बरे, तुझ्यापेक्षा ते ग्राम तलाठी बरे. इतके जर घाण विचार असते ना एवढ्या मोठ्या दर्जाच्या अधिकाऱ्याचे, ते गरिबाच्या आंदोलनातले पोरं गुतवायची, एकीकडून ह्या देवेंद्र फडणवीस सांगायचे केशी मागे घ्या, आणि एकीकडून तो ह्या अधिकाऱ्यांनी महसूलच्या गरिबाचे पोरं आंदोलनातले गुतवायचे आणि त्यातून त्याला बडेजाव घ्यायचा, मोठेपणा घ्यायचा की मी अशी अशी कारवाई केली आणि मग त्याला नाव कमवायचं बढतीसाठी. अरे बढतीसाठी गरिबाची पोरं मारतो काय तू? मग गमगुत येतो तुझं नाव चांगलं व्हायचं ना, तू कुठं घटणार नाहीस का? तो ह्या पोरांबद्दल, तो ह्या पोरींबद्दल असं झाल्यावर असंच करणार का गरीबाच्या? काय नीत येत तुमच्या आणि काय नाही. हा तो हातात अधिकारी म्हणून तू करशील काही विषय आणि आमच्या कचाट्यात सापड आणि सापडतोच धुतल्या तांदळावर कुणी नाही भेटत्या. काम जरा नीट कर. हा तुला वाटलं असेल मी अधिकारी, तू देवेंद्र फडणवीस ऐकून किंवा आणखीन आम्हाला माहित नाही, आम्ही शंका नाही घेत, आणखीन मी माहिती घेतोय त्याची. पालकमंत्र्यांनी कोणी तुला सांगितलेलं असो मग सांगतो तुला काच का, आणि तुझ्या पालकमंत्र्याला बी सांगतो मग कसा हे कामं सुरू करायचे काय तुम्हाला? गोरगरिबांचे लेकरं गुतवायचे, गोरगरिबांचे मुद्दाम आडवं पडायचं, म्हणजे जातीवाद इथं बी बोकाळायचं काय जालना जिल्ह्यात बी. आणि अधिकाऱ्यांनी कोणत्या मंत्र्याचा मंत्र्याचं ऐकून कामं करू नका. इथं मराठी आहेत मग तुमच्या मागं लागतील, नेते जात असते सोडून मग गुतत असतो अधिकारी. मापात्रा देवेंद्र फडणवीस म्हणजे ना नुसता चाली टाकणारा माणूस, फक्त याला फोड त्याला फोड त्याला फोड याला फोड, स्वतःच साधून घ्यायचं आणि नंतर त्याच जातीवर पलटायचं. धनगराचा अनुभव मराठ्याला आला, शंभर टक्के तंतोतंत आला.
धनगरांची आणखीन कॅबिनेटच व्हायना आरक्षण द्यायची, एस टी आरक्षणाची. पंधरा वर्ष झालं आता, पंधरांदा तिसऱ्यांदा आता सत्तेत आहे. तेच मराठ्याचं झालं आता. मराठ्यांशिवाय सत्ता नाही होऊ शकत. लय रडकुंडे आलं रे, इतकं बेमान होऊ नको फडणवीस, इतकं बेमान गद्दार होऊ नको मराठ्यांशी. आणि ते डोक्यात तो असं ना खोल तर काढून टाक, मराठी मागं नाही तर पुढं नाही, ते काढून टाक, हलक्यात घेऊ नको मला आणि मराठ्याला, खरंच काढून टाक. तुला वाटत असेल मराठी नाही तर ते काही तू तो बरबाडलेली टीम लावलेली ना तो, काही बायाची काही गाड्याची, ती बरबाडलेली टीम लावली ना, त्यांना जरा नीट सांग, भापीत राहू नको, असंच भापीत राहशील, बेकार होईल, भापीत राहशील. मराठी एक नाही तर मराठी मागं नाही राहिले काय नाही. मराठ्यांना चॅलेंजच देऊ नको. वेळ पडले ना एका दिवसात चार कोटी मराठी रस्त्यात होते, एका दिवसात. खरंच चॅलेंज देऊ नको. ज्या दिवशी बघायला जाशील ना याच्या मागं मराठी आहेत का नाहीत माया मागं, त्या दिवशी तुझ्या हातातून वेळ गेलेली असेल, फडणवीस गेलेली असेल. तुला फडणवीस शब्दात मला बोलायचं नव्हतं, प्रत्येक साहेब साहेब म्हणून बोलतो, तर बोलता बोलता उपोषण उठेल आमचा आता खोटं बोलून, आत्ता बोलता बोलता खोटं बोलून तो उपोषण उठवला आमचं. दिल्लीतून सांगितलं, याच्यामुळे मी तुला बोलत नाही. खरं कारण ते त्या दिवशी व्यासपीठावर म्हणत होते बोलायचं काय, मीडिया सुद्धा आलं मला नाही बोलायचं मला, काम करा फक्त. आम्ही तुला मानलं होतं फडणवीस, हा मानलं होतं, खरंच मानलं होतं की ठेवा विश्वास याच्यावर, आहे चांगला, करील सगळे काम, मराठ्यांशी नाही दगा फटका करायचा, गद्दारी करायचा. तो गोड बोलून गद्दारी करायला रे, गोड बोलून गद्दारी करायला, असं वागू नको गोरगरीब मराठ्यांशी. हा माझ्या गोरगरीब मराठ्यांचे लय तळमळे गेले चार पोर आमच्या आयुष्यातून आता दिसत नाहीत ते. आत्महत्या झाली मराठा आरक्षणासाठी, बीडला झाली, बदनापूरला झाली, त्या फुलंब्रीला झाली, गेले आमचे. जरा तुझ्या लेकरात जसे लेकरू बघतो ना तसं राज्यातल्या जनतेचे लेकरू बघ. सन्मान करू आम्ही तुला, सन्मानपूर्वक आहो जाऊ बोलू. इथं आमचं लेकरू डायरेक्ट मरायला लागलं त्या बदनापूरच्या पोरीनं आत्महत्या केली. कसं जगायचं घरचे आम्ही? मोठी अधिकारी झाली शेती पोरी, एका टक्क्यावर हुकली म्हणून घरी आली. कमून आरक्षण देत नाही रे बाबा? तो ह्या पोरीचं शिक्षणामुळं तुझी पोरगी मोठी व्हावी, महाराष्ट्राच्या शुभेच्छा. पण आमच्या पोरीचं काय, तो पाचशे मीटरवर जात नाही तिचा शब्द डावलून राहायला नुसतं किती वेळ लागेल तिथून राहायला जायला, दोन घंट्यात सागरहून तिथं जाईल माणूस. सागर बंगल्या, सागर बंगल्यावर वर्षा बंगल्यावर नाही जात तो पोरीचं ऐकून. आमच्या पोरी आत्महत्या करायला रे, तुझ्या पोरीत आमच्या पोरी बघ काय चुकीचं बोलतो रे मराठ्यांनो मी. तुम्ही डोळे उघडा, स्वतःच्या लेकीसाठी तू पाचशे मीटरवर जात नाही, तुमचे पोर आत्महत्या करायला लागले. उसा थोड्याच वेळ आली तुमच्या पोराला मराठीची. तुमचं वाजीत बसता प्रत्येक वेळेस, ह्यो पक्ष मा, ह्यो नेता मा, ह्यो पक्ष मा, पोरं मरतील ना.
आणि हे असा वागतोय, याला एकी बघायचे असले दाखवावं लागेल आपल्याला एकदा. याला वाटत जर असेल ना ते मराठी नाहीत, सरकारपेक्षा मोठा मराठा हे एकदा पुन्हा दाखवावं लागेल. मग याला हे ठेप्याला नाही येणार असं. याला सन्मानानं बोलतो होता, केशी माग घ्यायचं म्हणून केशी आतून अंधारातून वर काढीत. तू काय असला कोणचा मुख्यमंत्री कोणचा गृहमंत्री आहे तू, काय करायले? अंधारात एक सांगतोय, उजाडात एक करतोय. आम माझे हे बघा, धनगर बांधवांना तू फसवलं असेल, पण तुला सांगतो माझ्याशी गद्दारी करून तू रडकुंडे आला होता याच मराठ्यांमुळं तुला आनंदाचा दिवस उगलेला आहे. सत्यात बसायचा. मराठ्यांशिवाय इथं पान हलू शकत नाही. हा, एकही तो आमदार म्हणू शकत नाही की मला मराठ्यांनी मतदान नाही केलं, एक सुद्धा. त्याच्यात जर हिंमत असली ना, फक्त मन म्हणा मला मराठ्यांनी मतदान नाही केलं, मी निवडून मराठ्यांमुळे आलो नाही, फक्त मन. इतकं बेमान नाही व्हायचं देवेंद्र फडणवीस, इतकं बेमान नाही व्हायचं. मी सन्मानानं सात दोन तीन महिने झाले असतील सत्ता आलेली, सन्मानानं बोलत होतो पहिल्यापासून, तू दे तू दे, शब्दापासून फिरायचं नसतं. जीव गेला ना तरी फिरायचं नसतं. हे महाराष्ट्राचा पण आहे. महाराष्ट्र हा सोपा शब्द नाहीये. महाराष्ट्राला एकदा शब्द दिला आणि त्याच्यापासून जीव गेला तरी फिरायचं नसतं. असे वीर महावीर घडलेले आहेत या या मातीत. त्याच्यामुळे इथं दिलेला शब्द तो खराच करायचा. मग वेळ आली तरी कसली आली तरी चालेल. तो आमच्या लेकरा बाळाच्या आयुष्याची खेळायलाच. इथं पंधरा तारखेपासून साखळी उपोषण आता बेमुदत सुरू होत आहे. पुढं पुढं टप्प्याटप्प्यात हे राज्यभर वाढवलं जाणार आहे. आता प्रत्येक गावागावात वाढवलं जाणार आहे टप्प्यानुसार, टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं. आम्ही आझाद मैदानालाही पाणीला जाणार आहे. तारीख लवकरच सांगतो आम्ही, कारण यांनी भयंकर फसवणूक केली, एवढी मोठी फसवणूक केली की गॅझेट शिंदे समितीकडे म्हणजे लगेच लागू लागू करतो.
पाटील तुम्ही
आता शिंदे समितीकडे म्हणजे कायद्याकडे, कायद्याकडे हा म्हणतो मी, याला हे सांगितलेलं पटत नाही देवेंद्र फडणवीस. कायद्याकडे म्हणजे आता नुसतं सरकारकडे ते घ्यायचंय आणि ते त्याची अंमलबजावणी करून लागू करायचं. ती नाही गॅझेट. आमच्या महाराष्ट्राचं कल्याण होतं, मराठवाड्याचं होतंय, पश्चिम महाराष्ट्राचं होतंय, काही विदर्भ आणि पूर्ण खानदेशाचं होतं. इतकं कल्याण होतं. लावीत नाही, नुसतं हिंडतोय, इकडं जायचा भला, तिकडं जायचा भला, इकडं जायचा भला, इकडं दाखवतो एक हेलिकॉप्टरतून येतो तिसरंच घेऊन, म्हणजे आम्हाला दाखवते एक काळ, मग चालले तिसरेच. आम्हाला गोरगरिबांनी तुमच्यावर गुलाल फेकायची आणि एकदा लोक अशा लोकांना सांगायचे आणि मग लोकांनी तुमचा उठाव करायचा आणि यांच्यावर गुलाल फेकायचे. लोकांनी गोरगरिबांनी निवडणुका मग हातात घ्यायचे आणि यांच्यावर गुलाल फेकायचे. आणि यांनी थोडे दिवस झाले की मग हळूहळू दम्मा दम्मानी जवळ यायचं. आम्हाला शिकितात होय तुम्ही. काय मी जवळ गरिबाच्या बाजूने ना तवर ह्या महाराष्ट्रातल्या नेत्याला मी चालच करून देतो.
पाटील आता तुम्ही बोलताना म्हणले की पालकमंत्री दबाव टाकताय आणि कार्यकर्त्यावर कारवाई करताय.
माहिती घेतोय मी. म्हणूनच मी पहिली सुरुवातीलाच म्हणलं की मी विनाकारण कोणावरती आरोप लावत नाही, डाग लावत नाही. कारण आत्ता पोत नाही, मग आत्ताच कसं काय? तुम्ही तर म्हणता देवेंद्र फडणवीस केस मागे घ्यायच्या, असे कोण अधिकारी भाऊ? अंबडला की अंबडला की त्याला लयच हाव लागली नाव कमायची, गरीबाच्या मराठ्याचे पोर मध्ये टाकून तुला हाव लागली, तुला दारे धरायला पाठवू शकतो आम्ही, तू आमच्या पोराचं वाटोळ करणार म्हणले, तू लेकराचं वाटोळ होणारच. तुला दारे धरायला पाठवलं तो लेकराचं वाटोळ झालंच ना, तो बी जाणार मग. चालू धरायला लोकांचे वेळ येते. आज आमच्यावर आली एक ना एक दिवस तो आली वर्षांनी, चार महिने वर्षांनी, दहा वर्षांनी कुठं ना कुठं घटशील, प्रॉपर्टीच घटशील. ते मग आम्हाला आम्हाला बी खेळता येत, आम्हाला बी सापडत येतं कोणाकडे किती भ्रष्टाचाराचं काय आहे, कोणचे काम आहे. तू तू एवढ्या टोकात जरी घातला तरी याला गोरगरिबांचं तळतळ आणि तळतळाट कधीच अंगावर घेऊन कधी घेऊन त्याचे दुष्परिणाम लय वाईट असते.
दादा
कारण गोरगरिबांनी गोरगरिबाच्या लय कष्ट करून लेकरं शिकवलेले असतात. पालकमंत्री पालकमंत्री हाही नाही, मला त्यात बघू द्या. मला जर अशा पद्धतीची स्टेप सुरू करायची असली तर मी खेटायला तयार आहे, पण ते मला बघू द्या. मग कोणाला आपण डाग लावू नये, कोणावरती आरोप करू नये. विनाकारण काही नसून एखाद्यावर आरोप करणं आपल्या सोबत आत्तापर्यंत तरी क्लिअर चांगले काम आहे त्यांचे पालकमंत्र्याचे आत्तापर्यंत. त्यामुळं समाधानी आहेत लोक, आम्ही सुद्धा काय गरज नाही आरोप करायची अजिबात. पण याच्यात आम्हाला संशय, याच्यात जर निघलं मग खेटाखेटी होणार.
दादा तुमचं हे साखळी उपोषण जे आहे ते ते किती दिवसांचं असणार आहे आणि तुम्ही मुंबईला क- केव्हा जाणार जाणार असाल तर म्हणजे पहिल्यासारखेच अं, पोटीनं मराठा घेऊन जाणार का?
हे साखळी उपोषण बेमुदत, साखळी उपोषण बेमुदत आहे. साखळी उपोषण दहा पाच दहा वीस पोरं बसत राहणार. आम्ही काही गावं निवडणार आहेत, त्या गावाचे लोक पोरं लोक रोज दहा पाच दहा पाच दहा पाच येऊन बसणार. साखळी उपोषण सुरू होणार. आणि हे धोरण हळूहळू हळूहळू राज्यात प्रत्येक गावात सुरू होणार. साखळी उपोषण प्रत्येक गावात. इथं एकदा पंधराला बसलं की हळूहळू प्रत्येकाच्यात होणार. इथं आम्ही काही ठराविक गावं मिळून ठरवणार आहे की रोज एका गावाने बसायचं, गावाने म्हणजे दहा पाच पोरं आहेत ते काय आम्ही हे साखळी उपोषण आता बेमुदत सुरू ठेवणार. दहा पाच पोरं बसणार, असं काय लाखांनी बसणार नाही. प्रत्येक वेळेस आम्हाला काय दाखायची गरज नाही, कोणी म्हणतोय म्हणून आम्हाला काही करायची गरज नाही. काही जण म्हणते त्याच्या मागं लोक नाही, लाख लाखभर लोक रोज घेऊन येऊ का संग रोज.
ज्या टायमाला हाक मारले ना त्या टायमाला डोळे फाकलेले त्यांचे. हेच हेच ना, हे राजकारणी नेत्यांचे पाय चाटून जगणारे लोक आमच्यावर जे नाव ठेवतात ना, ज्यावेळेस हाक मारतात ना त्या टायमाला कसलंच ग्राउंड बसायला राहत नाही आम्हाला, कसलंच. पण एकदा दाखवू आता आम्ही, निवडणूक झालेली त्याच्यामुळे एकदा दाखवू, मग आम्हाला नाही पाच वर्ष दाखवायची गरज, एकदा दाखवू कोण आम्ही मराठी मग आहेत का नाहीत का पुढे एक कार्यक्रम लावून आम्ही एकदा दाखवू मराठी कसे आहेत, म्हणजे त्यांचं तिथून पुढं बंद होऊन जाईल सगळं. दुसरा तुमचा प्रश्न होता की मुंबईला आम्ही दोन तीन दिवसातच घोषणा करणार आहे तारखेची, कोणत्या तारखेला आम्हाला पाणी जायचं, आम्हाला ग्राउंड तर बघू द्या एकदा, कारण यावेळेस यावेळेस वेळ यावेळेसच यावेळेस यावेळेसच यावेळेस लय अवघड, यावेळेस माघारी फिरणार नाही, सुचणार नाही फसणार नाही ना काही नाही ना काही नाही, यार नाही फेर नाही, डायरेक्ट अंमलबजावणी, नाही तर तिकडं बंद पडून दे, नाही तर सुरू राहू दे. करायला पोरं लागले, कोणाकोणाला बघायचं ना माग आहेत का नाही. मुंबईच्या तारीख डिक्लेअर झाल्यावर एकदा मध्ये पुलावर उभा राय म्हणा, वही घेऊन रजिस्टर घेऊन किती आले नुसते ली गाड्या लोक माणसं नुसतं मोजीत बस, मग तुला संधी आहे, काय अडचण नाही. पण फक्त आम्हाला पाणी द्या, दोन तीन दिवसात आम्ही घोषणा करतो, आम्ही पाणीला जाणार. चलो ओके, धन्यवाद.
पाटील, सुरे- एकच मिनिट. सुरेश धसांनी काय आश्वासन दिलं वरून, काय म्हणजे निरोप आला होता जेणेकरून आपण उपोषण सोडलं?
काय असतं बघा, मला एकतर मी सरळ माणूस, सरळ माणूस आणि सरळपणाचा फायदा यांनी राजकीय डोक्यात डाव ठेवून घेणं मग मला नाही होत सण. तुम्ही गोड बोला, आम्ही ऐकू सुद्धा, मागं पुढे सरकू सुद्धा, पण तुम्ही जर माझ्या गरीब मराठ्याच्या भावनाशी त्यांच्या भविष्याशी खेळताल तर मला नाही सहन होत. मला आयुष्यात काही कमवायचं नाही, माझी जात कमवायची आणि माझी जात माझ्यासाठी देव आहे मायबाप, तिच्याशी धोका केला का मला नाही सहन होत. भलं मग ते माझा जीव गेला तरी चालत, पण मी समाजाशी नाही गद्दारी करू शकत नाही. माझ्या गरिबांच्या लेकरं मोठं करायचं पण घेऊन आलोय मी, मराठ्यांचे पोरं बरबाद करायचं पण घेऊन नाही आलो. त्या अंतरवालीनं कशाला काय त्यांना उगाच रक्त सांडिलेलं नाही, हीच जागा आहे ती, रक्ताच्या थारोळ्यात पडत होती, उगाच पडलेलं नाही. एवढ्या बेमान रक्ताच्या पैदास माझी नाही, किमान त्या आईच्या सांडलेल्या रक्ताशी तरी मी बेमानी नाही करू शकत. की गरिबाचे लेकरं मोठे व्हावे म्हणून इथपर्यंत या गावाने झिजलं, या राज्यातल्या मराठ्यांनी झिजलं. आणि त्यांनी सांगायचं आम्ही गॅजेट लागू करतो लगेच, तुमच्या प्रश्नाप्रमाणे गॅजेट शिंदे समितीकडे हाय म्हणल्यावर कायद्याकडे लागू करायला तुला अडचण काय? एक कॅबिनेट झाली, तुमची उपसमिती आहे का नाही? मला काय करायचं तुमच्या उपसमिती फेपा समितीचं? तुमचे कवर होणार नाही दोन वर्ष, मग मर मारता का आमचे पोर? आता परीक्षा आहेत, परीक्षा झाले की लगेच आता भरत्यात, मारता का आमचे पोर? तुमचं काय करायचं मला?
तुमचं मला घेणं काय? तुमची उपसमिती आहे का नाही, का तुमची शिंदे समिती आहे का नाही, तुमचा मुख्यमंत्री आहे का नाही, ते रोज फिरायला जाईल, मी काय करू त्याला? मला करायचं काय? तुमचं कॅबिनेट आहे का नाही, तुमच्या राज्य मंत्रिमंडळाची बैठक, मला घेणं काय ते? तात्काळ म्हणल्या ना, तात्काळ तेरा चौदा दिवस लागतात का? तात्काळ म्हणजे का वाचतं मग? आता एखाद्याचं दुखत आहे, आपण म्हणतो ए याला तात्काळ गाडी आणा लवकर, बैलगाडी नाही तर गाडी दवाखान्यात न्या, तात्काळ म्हणजे लगेच ना, पंधरा वीस दिवसांनी मरायचं नाही कधी नेल्यावर पेशंट. तात्काळ म्हणजे काय अर्थ आहे? गॅझेट शिंदे समितीकडे असून लागू करत नाही, केसेस मागं घेऊन म्हणले काहीच नाही, ज्या घेता येतात त्या तरी काय हिला लांब लागतं ते ते घ्यायचं सोडून दिले. केशी काढायला सुरू केल्या, गरिबाचे पोरं गुतवायला सुरुवात केली, त्यांना नोटिसा पाठवून असं करून तसं करून मग चाल दुसरी टाकून बघायला लागले, जमताय का कसं? जमणार नाही देवेंद्र फडणवीस, जमणार नाही. तू चाल टाकशील, नोटिसा देणार आमका करेन, हॅट, चाल जमणार नाही, चाल चलून देणार नाही. हा. मग जर जास्त डोकं खराब झालं तर तुला माहित नाही काय होता. आता दोन तू घेशील, आता मुख्यमंत्री तू हा, तुला संग खेटायचंच का तुला इच्छा नाही का तू खेटायचं तर तुला बेकार होईल. तुला सांगतो मराठ्यांशी गद्दारी करू नको, तुला मराठ्याने गादीवर बसवल्या आयुष्यात बी गादीला मराठी शिवून देणार नाही तुला, बरं का तराला जर लागले तर आयुष्यभर. तो ही मग जेवढी टोळी धनंजय मुंड्यासारखी तशी मग त्या तुझ्या टोळीला पुऱ्या राज्यात लोक शिवूच देणार नाही त्या सत्याच्या गादीत. नको भापीत राहू, मराठ्यांमुळेच आलेला आहेस. मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाचंच पान हलू शकत नाही, महाविकास आघाडीचं नाही, महायुतीचं नाही. नको याच्यात येऊ. केशी काढाय मग हे सोडून तिसऱ्याच नोटीस द्यायला लावतोय काय? म्हणजे तो लोकांना येड्यात काढतो काय? वंशावळ समिती गठीत करायला कसं काय लागत? कॅबिनेट लागत का? हा, ते हरपळ का खरपळ कोण आणून थोडे दलिंदर ती मराठवाड्यासाठी सात महिने झाले त्यांनी व्हॅलिडिटी रोखून धरले. घेणं नाही काय आणलं ती मराठी पोरं वाटोळ करायला काय आणलं ती? शंभूराजे साहेबाला काल सांगितलं, शंभूराजे साहेबांनी काल झापीला वाटतं त्याला, तेव्हा आज काहीतरी सुरू केलं ते देसाई साहेबांनी. हे आम्हाला यांना सांगायची वेळ येते. शंभूराजे साहेबांना यांना इकडून तिकडून आम्ही कसं तरी समाजाचं काम करून घेतो. फडणवीस कसाला आहे मग? नुसत्या काड्या लावायला होय, काड्याची पेटीची का तो आहे खिशात नुसती? तू आहे कशाला? तुला ते जमत नाही का? ते हाणून ठेवलं ते हरपळ, ते देत नाही. असे चार जण आहेत मराठवाड्यात, महाराष्ट्रात, तिकडची पश्चिम महाराष्ट्रात तशीच बोंब, चारही तसलेच आहेत जण. मराठवाड्याला हे होय हरपळ का खरपळ काय आडनाव काहीतरी वेगळं असू शकतं. हा असे झाले. आता पोराला शिक्षण घ्यायचं, उद्या ऍडमिशन घ्यायचं, हा काय काय अडचण यांना वंशावळ समिती द्यायला, कक्ष स्थापन करायला कोणचं कॅबिनेट लागत का केंद्राची मंजुरी लागते? ज्या नोंदी सापडल्या त्या नोंदी तातडीनं द्या. रोग आला, लकवा भरला काय देवेंद्र फडणवीसच्या तोंडाला, का पॅरलेस झाला याला?
तुला नुसतं सूचना द्यायला काय होतं की जेवढ्या नोंदी सापडल्यात अधिकाऱ्यांनी नोंदी सापडल्यात त्या अभ्यासकांना बोलून त्यांची वंशावळ जुळून प्रमाणपत्र द्या. एक अधिकाऱ्यांनी जर राज्यातले दिले तर सस्पेंड करेल. एवढं म्हणाल रोग आला का? नुसतं बघू तू. म्हणजे याचं काम मला असं दिसतंय, गावात एक घुम्या असतो बघा, नुसतं ऐकून घेतो, काहीच करीत नाही. एखाद्या गावात असतो ते घुम्या कळतो का तुम्हाला? आता ते सर्च कर म्हणला त्याला कसला असतो. एक गावात काय असतो ते, त्याला काही काम सांगा तुम्ही, हो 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 आपण नीट करू ते, हा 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 बरोबर करू आपण, हो हो करू, आणि नुसतं ढकलीत घेणार, मजा बघणार. म्हणजे लोकांची येड्यात काढणार, त्याला येड्यात काढणं म्हणते, त्याला हिनवणं म्हणते. म्हणजे एखाद्याची अवकात चिल्लारात काढणं एखाद्या समुदायाची, एखाद्या जातीची, असा त्याचा त्याला म्हणतात आकस द्वेष जे म्हणतात ना, याला म्हणतात. फक्त ऐकून घ्यायचं, करायचंच नाही, नुसतं गोड बोलायचं. ही भूमिका आपल्यापाशी गोड जमत नाही भाऊ. आपण कोणत्याच मंत्र्याला सोडत नाही. शिंदे साहेब सुद्धा सोडलं नव्हतं मुख्यमंत्री असताना, त्याच्यामुळे शिंदे साहेब चुकत बी चुकत बी नव्हते. एकदा दोनदाच आम्ही शिंदे साहेबाला बोललो होतो चुकली, त्याच्यानंतर त्यांनी सांगन ते करतच गेले. म्हणजे जे सत्य आहे ते हे करतच नाही, नुसतंच चलत आहे वर तोंड करून कुंकडे बी नुसतं करण म्हणतंय. काय किती सोपा विषय. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या पटापट कुणबी प्रमाणपत्र द्या, याला कॅबिनेट लागत नाही. नोंदी शोधायच्या बंद करू नका. हे स्थानिक अधिकाऱ्याला तो समिती होस तर शिंदे समिती होस तर पंधरा एक वर्षांनी गठीत करते.